नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. कौमे मिल्लत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी बुलढाणाच्या वतीने विद्युत कार्यालयाला ताला ठोकण्याचा इशारा. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मोबिन खान अय्यूब खान यांच्या आदेशानुसार बुलढाणा जिल्हाध्यक्ष जावेद खान कुरेशी, मेहकर तालुका नवनिर्वाचित अध्यक्ष अरबाज खान, बुलढाणा शहर अध्यक्ष इरफान शाह आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. प्रभाग क्रमांक 2 जोहरनगर बुलढाणा येथील 50 वर्षापूर्वी वसलेल्या आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावरील इलेक्ट्रिक पोलचे 3 खांबे हे लोकांच्या घरावरून गेलेले आहेत. त्यामुळे जीवित व वित्तहानी ही टाळता येऊ शकत नाही. असे असल्याने सदरचे पोल त्वरित हटवून योग्य त्या ठिकाणी व योग्य उंचीवर लावणे हे गरजेचे आहे. अतिवृष्टीमुळे पोलच्या तारा एकमेकाला घर्षण होऊन स्पार्किंग होत आहे. त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन भीषण आग लागून जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. तरी ही बाब अतिशय गंभीर असून एखाद्या व्यक्तीची जीवितहानी झाल्यास किंवा घरे जळाल्यास त्यास महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित बुलढाणा हे जबाबदार राहतील, असे निवेदनात नमूद आहे. सदर प्रकरणावर चौकशी होऊन सदर विद्युत खांब 7 दिवसाच्या आत योग्य त्या ठिकाणी व योग्य उंचीवर उभारण्यात यावे व होणारी हानी टाळण्यात यावी, अन्यथा संघटनेच्या वतीने संपूर्ण कार्यकर्त्यासह महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित बुलढाणा यांच्या कार्यालयाला ताला ठोकण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा सदर निवेदनामध्ये देण्यात आलेला आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. अरबाज खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.